महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या खटाव शाखेचा गुणवंत विद्यार्थी आणि शिक्षक गुणगौरव सोहळा वडूज येथे संपन्न झालाय.
खटाव तालुक्यातील सुमारे 160 विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत प्रावीण्य मिळवलंय. त्यांना याकामी शिक्षकांनी केलेलं अचूक मार्गदर्शन लक्षात घेऊन शिक्षक समितीने विविध मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थी आणि शिक्षक यांचा स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन गुणगौरव केलाय. यावेळी प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक चंद्रकांत मोरे यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आलाय. शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष उदय शिंदे, जिल्हाध्यक्ष शंकर देवरे, खटाव पंचायत समिती सभापती कल्पना मोरे, उपसभापती संतोष साळुंखे, सहाय्यक बीडीओ मेढेवार वचन शहा यांची यावेळी उपस्थिती होती. आपल्या प्रमुख भाषणात समितीचे राज्याध्यक्ष उदय शिंदे यांनी दुष्काळी भाग असला तरी बुद्धीचा सुकाळ असून शासनाने विद्यार्थ्यांच्या विकासकामी या भागात अधिक लक्ष देण्याची गरज असल्याचं सांगितलंय. तर संचालक चंद्रकांत मोरे यांनी शिक्षक समितीने घेतलेला हा कार्यक्रम येणाऱ्या पिढीला निश्चितच प्रेरणादायी ठरेल असं NTV news मराठीशी बोलताना सांगितलं. तर गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे आणि विस्तार अधिकारी जाधव यांचा समितीच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यावेळी शिक्षक समिती राज्याध्यक्ष उदय शिंदे, शिक्षक बँक संचालक चंद्रकांत मोरे, शिक्षक समिती सरचिटणीस नवनाथ जाधव यांच्यासह विद्यार्थ्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक समितीचे तालुका अध्यक्ष अर्जुन येलमर यांनी केलं, तर आभार नवनाथ जाधव यांनी मानले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आबासाहेब जाधव आणि माने यांनी केले.
खटाव तालुका शिक्षक समितीच्या वतीने माझा गुणगौरव सोहळा झाला. यापुढे मी MPSCसाठी खूप प्रयत्न करेन. मला खूप आनंद झाला. धन्यवाद.
तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी आणि गुणवंत शिक्षकांचा हा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. याला संपूर्ण सातारा प्राथमिक शिक्षक समिती आणि आदरणीय राज्याध्यक्ष उदय शिंदे यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं होतं. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या पाठीमागे हजारो हात झटले. प्राथमिक शिक्षक समितीतील प्रत्येक सभासद, अध्यक्ष, सरचिटणीस, त्यांची कार्यकारिणी आणि सगळे सभासद या ठिकाणी एकत्र येऊन सगळ्यांच्या विचारविनिमयाने हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचं सर्व श्रेय मी खटाव तालुक्यातील प्राथमिक शिक्षक समितीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व सभासद बंधू भगिनींना देतो. त्यांच्या या कार्यामुळं प्रत्येकाकडं समिती आणि चांगली समिती म्हणून बघण्याचा दृष्टिकोन समाजात जाईल आणि विद्यार्थ्यांना चांगलं गुणदान करणाऱ्या शिक्षकांना मार्गदर्शन होईल. त्याचबरोबर आमच्या खटाव तालुक्यात शिक्षक समिती सेवाभावी आणि चांगलं कार्य करत आहे हा एक संदेश जावा आणि विद्यार्थी चांगले घडावेत, शिक्षकांना प्रोत्साहन मिळावं यासाठीचा हा अट्टहास होता. बाकी सर्व हे जे सगळं घडून आलं याच्या पाठीमागं सर्व शिक्षक समिती, माझे सगळे कार्यकर्ते आणि खटाव तालुका शिक्षण समितीचं श्रेय आहे असं मी मानतो. आजच्या यशस्वी कार्यक्रमाला यशस्वी कार्यक्रम करण्यासाठी सर्व मान्यवरांना, जे सगळे पंचायत समिती सदस्य, जे त्याचबरोबर राज्याध्यक्ष, आमचे सातारा जिल्ह्यातील पूर्ण शिक्षक समितीचे कार्यकर्ते, अध्यक्ष, त्याचबरोबर सगळे विद्यार्थी, सगळे शिक्षक, सगळे कार्यकर्ते उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि इथून पुढे सुद्धा खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समिती सातारा जिल्हा आणि राज्याध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली असेच चांगले गुणवंत कार्यक्रम घेत राहील अशी ग्वाही देतो.
खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं विद्यार्थी मार्गदर्शक शिक्षक यांना असा हा कार्यक्रम या ठिकाणी शिक्षक या आमच्या शिक्षकांच्या संघटनेच्या वतीनं आयोजित केला होता. या पाठीमागं खटाव तालुका जरी नैसर्गिकदृष्ट्या अवकृपा असली तरीसुद्धा बुद्धिवंतांची खाण आहे आणि तालुक्यातून 159 विद्यार्थी या ठिकाणी शिष्यवृत्तीधारक आहेत. या विद्यार्थ्यांनी अपार असं कष्ट घेतलेलं आहे, त्यांच्या पालकांनी आणि शिक्षकांनी बहुमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि या विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांना कौतुकाची थाप देण्यासाठी आम्ही हा उपक्रम या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून खटाव तालुक्यातून अधिकाधिक गुणवत्तापूर्ण शिक्षण घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये IAS IPS अधिकारी निर्माण व्हावे या दृष्टीनं आम्ही या पुढच्या काळामध्ये सुद्धा या प्रकारचे असणारे हे जे कार्यक्रम आहेत ते आम्ही या ठिकाणी सुरू ठेवणार आहोत आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या कार्यक्रमात सर्वजण उपस्थित राहिले.
महाराष्ट्राचं दैवत कैलासवासी काळे गुरुजींच्या या कर्मभूमीमध्ये आज खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं या ठिकाणी या तालुक्यामध्ये 5वी आणि 8वीमध्ये शिष्यवृत्तीमध्ये ज्यांनी गुणवत्ता संपादन केली अशा विद्यार्थ्यांचा आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचा सन्मान आज या ठिकाणी खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. अत्यंत सुनियोजित आणि एक अत्यंत चांगला कार्यक्रम म्हणून या कार्यक्रमाकडे बघावं लागेल. ज्या निमित्तानं या सत्काराच्या निमित्तानं या स्पर्धा परीक्षेमध्ये ज्यांनी यश मिळवलं त्या गुणवंतांना प्रेरणा देण्याचं काम या तालुका शिक्षक समितीने या ठिकाणी केलेले आहे. विशेषतः शिक्षक बँकेचे संचालक सन्माननीय चंद्रकांतजी मोरे यांच्या पुढाकारानं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी असा झालेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेच्या मध्ये यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना भविष्य काळामध्ये स्पर्धा परीक्षेला सामोरं जात असताना जी प्रेरणा हवी आहे, जे प्रोत्साहन हवं आहे, ते प्रोत्साहन या निमित्तानं निश्चितपणानं मिळेल. अशा पद्धतीचा हा अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या खटाव तालुका शिक्षक समितीने केला, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिक्षकांच्याही काही प्रश्नाचा उहापोह या ठिकाणी करण्यात.
प्रतिनिधी विनोद खाडे, NTV news Marathi, Khatav, Satara.